हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? तर मी मजेत आहे, तुम्ही पण मजेत असाल. तर मित्रांनो, मी आज आले बघा कुठं आले तर दाखवते तुम्हाला. हे बघा, मी आले इथं बड्डे पार्टीला. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे होता आणि मला तिथे बोलवलं होतं म्हणून मी तिथे गेली होती. तर इथं ना मस्त फ्रेंड लोक जमलेले होते, तिचे रिश्तेदार वगैरे आलेले होते. मस्त फोटोशूट वगैरे करत होते. मस्त फोटोशूट वगैरे काढला यांनी आणि एक एक करून मस्त सेल्फी वगैरे घेत होते. माझे पण सेल्फी घेण्याची इच्छा झाली म्हणून मी पण तिच्याजवळ गेली आणि मस्त सेल्फी काढू लागली. तेवढ्यातच केक कटिंग करायचं वेळ झालेलं होतं. मग तिचे आई वडील पण फोटोशूट कर आणि नंतर हे बघा, हे मुलगा बघा कसं उभं झालेलं आहे बेडवरती. तिच्या आजूबाजूचं राहणार होतं आणि एकदम छोटासा बाळ. हे बघा, मला कधी केक देताय, कधी केक देताय, कधी केक मिळतोय म्हणून सगळे हातपाय जोडत होतं सारखं सारखं. आणि हा तिच्या बाजूचे आजूबाजूचे जे राहणारे मुलं आहेत चिल्ले पिल्ले, तेवढ्यांना घेऊन सरांनी मस्त फोटोशूट काढलाय तिने. नंतर ओवाळणीची वेळ झाली. तिची आई म्हटली मी ओवाळते, नंतर तुम्ही पण मला लाईनीत लागा म्हटली. मग मी पण ओवाळायला सुरुवात केली. मग ओवाळत ओवाळत होते, समोरचे बोलत होते सगळे, इकडे बघा इकडे बघा, आम्ही तुमचे फोटो काढतो. मग फोटो काढायला सुरुवात केली. ते म्हणत होते सारखे सारखे, तुम्ही ई करा ना, ई करा, दाता दाखवा तुमचे, जसे रोज फोटो काढताना दाखवता. तर आम्ही ना दोघी पण लाजत होतो, ते तर बघतच नव्हते. मग मी तिला बोलले की तू इकडे बघ, मी तुला ओवाळणी घालते ना. मग ती माझ्याकडे बघायला सुरुवात केली ना, समोरून समोरून आमचे फोटोशूट पण काढत होते. मग केक कटिंग वगैरे झालं आणि नंतर केक चारायला वगैरे ते बघा माझे मिस्टर वगैरे उभे राहिले. मस्त केक वगैरे चारले तिला, मी पण चारू घातली तिला. ती बघतच नव्हती. मग तिला म्हटलं ए बघ ना इकडं. मग बघितली, मग तिला केक वगैरे काटलं आणि चारून घेतलं. नंतर बघा मुलीची आई म्हणते मला, हो तुम्ही इकडे या, हे बघा एवढं केक आहे, सगळ्यांना वाटून घ्या. तर मी आली केक कटिंग करायला. तर मित्रांनो, आता ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा मला. आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मी रोज रोज काढत जाईन आणि टाकत जाईन यूट्यूबला. तर या मग केक खायला तुम्ही पण. बाय.